रामटेक तालुक्यातील सत्रापूर गावात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकांवर ग्रामस्थांनी मोठी कारवाई केली आहे. गावकऱ्यांनी मिळून जवळपास 10 ट्रक थांबवत तहसीलदारांना माहिती दिली. यामुळे अवैध वाळू वाहतूक करणारे चालक वाळू तिथेच टाकून पसार झाले. रामटेक तालुक्यातील बोर्डा सराखा ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सत्रापूर गावातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू वाहतूक सुरू होती. 27 मे रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास गावकऱ्यांनी खुमारीहून येणारे 10 ट्रक थांबवले. रस्ता अरुंद असल्याने ट्रक पुढे जाऊ शकले नाहीत. तत्काळ तहसीलदार रमेश कोडपे यांना घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच ट्रक चालकांनी वाळू तिथेच रिकामी केली आणि वाहने घेऊन पळ काढला. सत्रापूर येथे 3, सराखा येथे 3 आणि बोर्डा आवारात 4 ट्रक रिकामे करण्यात आले. तहसीलदार कोळपे यांनी पटवारी अनुजा नवनागे यांना तपासासाठी सांगितले. बुधवारी सकाळी पंचनामा करण्यात आला. या वाळूचा उपयोग सरखा, सत्रापूर, देवडी आणि बोर्डा गावातील घरकुल लाभार्थ्यांना करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
रोजी मौजा कुमारी येथून मौजा छत्रापूर येथे 10 ट्रक जात असल्याची माहिती गावकऱ्यांना मिळाली. तेथील गावकरी व माननीय उपसरपंच साहेब पंकज चौधरी यांनी याबाबतची माहिती माननीय तहसीलदार साहेब रामटेक यांना कळविली. माननीय तहसीलदार साहेब रामटेक हे घटनास्थळी हजर झाले. त्या दरम्यान ट्रक चालकांनी ती रेती तेथेच पाडून पळ काढला, कारण त्यांच्याकडे वैध रॉयल्टी नव्हती. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28/5/2025 रोजी सकाळी 6:30 वाजता मी घटनास्थळी हजर झाले. माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, मौजा बोर्डा व मौजा सराखा येथील पोलीस पाटील, महसूल सेवक तसेच गावकऱ्यांसमक्ष मौका जप्ती पंचनामा केला व तसा अहवाल तहसील कार्यालय रामटेक येथे सादर केला. माननीय तहसीलदार रामटेक यांच्या आदेशान्वये ती रेती घरकुल लाभार्थ्यांना.
INDIA NEWS TV 24 करिता पूनम बोरकर, नागपूर.